हा ग्रुपला आहे ना.
आमच्या काळ्याचं बघा काय चाललंय इथे. बिझी आहे काळ्या आमचा खूप. काळू, ए काळू,
अगं बाई, माझ्याकडेच धूर टाकला.
ते चालायचे स्कीम आहे ती.
सकाळी लवकर उठ यश.
कुठं चालला?
झोपायला खाली.
कुठं? हा का?
हा हॅलो.
बुद्धिस्तेस.
हा
दिसते बोलायला.
काळू, काळू कसला भारी दिसतोय.
अगे कसले बाय आलंय.
हा सुविधा आहे.
अरे म्हणलं एवढा उजेड कुठून आला?
फोन कर तू पटकन उरक, नाही सकाळ भर दिली. हॅलो, सकाळ भर आता बंद कर.
कल्लू, काय झालं? झलक हो गई पागल.
बाहेर पडल्यावर नाही वाटत.
ए, काय झालं? काय नेताय?
अगं तसं ठेवल्यावर कसं तुझं ते
काय घे, काय नेताय ते? काय घेऊन चाललेत?
काय रे?
तिथे कुठं सरपंच नेताय रे शिकायला?
ए यार, तिथं
गट्टू नको. तिथं लय कळे आणि
इकडे इकडे खाली सोडायची,
तिथं लय
नको नको
बोरची मोटर खाली सोडायची.
रस्त्याच्या कडेला आहे.
नको, फोन आलाय.
त्याला जाऊ दे.
ए, यांना सांग, तिथं लय रस्त्याच्या कडेला आहे म्हणून तिथं शेकत बसू नका.
अरे अरे जाऊन झोपा तुम्ही.
ते काय ए, तिथंच ठेवा, दुसरं घ्या तिकडे गेले. हा, मला लागेल ती.
इकडे द्या आम्हाला.
नीट बघ अन्या, गडबड नकोस.
काहीतरी घेते दुसरी. तिने डायरेक्ट हिसा असं सपाट झोपावलंय बघ, हिसा आडवं पडली.
ए काळ्या,
चला बाजार थोडस सेकंद चला. मला किती वेळ शिकलं तरी काय.
अजून शेकच नाही झाला ना.
काळू.
चांगला
आता चांगलं तर काय.
चांगलं शेकल्याशिवाय नाही बरं वाटत.
ती इकडून लावा.
हा, आत्ताच गेले, जस्ट गेले आता खालच्या घरी.
ए अरे, ए अरे, तू काय पुण्यात आहेस का अजून?
<laughs>
ए, सावकाश जा, गाडी बघ.
ए?
ऐका कुठं निघालाय काय?
ओ, कुठे चाललात?
हा ते त्याला नाही, ते जरा बधिरी.
त्या समोरनच गेल्या असते ना.
ते ते चालत असत ते.
नादात असेल नादात.
ते पुण्याला ते.
ना पहिले बघ माईक.
हम्म, हम्म, हम्म. तेच ना, व्ह्यू टाइम पटकन होऊन जाईल ना.
हा.
साफ
पेटला पेटला पेटला. खाल्लं बघा त्यांनी. ते बरोबर भूक लागल्याबरोबर खायला जातं. <laughs> इडली.
काय?
<laughs> कल्लू. ईशा.
अरे माझं नको दाखवू सांगू.
पेटते का नाही तुमची झोपडी?
1121 लोक बघ.
नो, 31.
दोन गेले असले झोपायला शेकोटी बघून.
मग.
असं नाही चालत. उद्या माझ्या मोबाईलवर जर लाईव्ह व्ह्यू टाइम होईल पूर्ण.
तुझ्या चांगलं
ही शेकोटी दाखव, जाळ्या दाखव. थांबा, मागून दाखवते तिला.
अरे येडे आहे काय तुला काय कळत काय? काय उतारत काय ते असेच शकतात.
<laughs>
लाईव्ह वेगळंच लाईव्ह व्हायचं अजून.
चांगली पेटली आता.
हम्म. मस्त वाटते.
माग सरा ते पडेल.
हा बाबा.
मागं होईल इशारा.
तेच
बघ, माझ्या अंगावर जोर देते. हे पण टाकून दे त्यामध्येच.
टोचायला लागलं मला.
तसं नाही टाकून चालणार, वीज होऊन जाईल तसं.
कोण आहे?
एवढं शेकायला काय रातभर शेकायचं काय गवत तिकडे बघ की. ते दाखव.
हा ना, ते त्याच्यावरच आमचं काल चालू होतं.
15 मिनिटं लय झाली.
आता पडला माग सर.
आठवून टाका, 11 वाजले.
चालेल.
तिच्याकडून 200 रुपये घेतले पाहिजे उद्या माझे.
मी पण जाऊ का लाईव्ह?
हो.
मेरा इंस्टा पे रहेगा लेकिन.
कसले?
300 उसने घेतले
हा.
300 घेतले होते उसने.
बरं झालं तुम्ही आठवण केली.
मी. ए, काय झालं?
हॅलो.
चांगलंच बरं वाटतंय.
हे ठेव. माझा उचलत नाही आणि तू काही करतो. ठेव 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 ठेव.
धूर माझ्याकडे झाला.
किती आहे?
कमी झाले.
1100 होती ना?
हा, मी काय एवढी रिअल स्टार नाही.
नाही, 1134 लाईव्ह आल्यावर म्हणलं तरी एक तासातच काय नाही सगळं.
आता हा
काय काय होतं रे तिथं? कसलं होतं लग्न? कसलं लग्न होतं असलं?
ते बघा, स्टन स्टन.
बिनचाळीची गाडी बाबा.
होय, लग्न कसं होतं?
लय मोठं होतं बाबा.
लय मोठं म्हणजे लोक कमी असतील आणि थाटलंय ना?
हा, 200 लोक होते, 200च्या आणि कमी होते.
होय.
तेवढे लोकांनाच बोलवलं असेल.
हा, आणि काय हो, जेवण लय भारी असेल.
लई चालतं.
Hello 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 hello.
काय काय होतं?
Panipuri.
Panipuri काय लय भारी होय, 15 वीस.
ते तर असतं.
पाणीपुरी होती, पिझ्झा होता, चायनीज होतं, जेवण होतं साधं.
हा. हा.
जेवण होतं साधं.
आईस्क्रीम, आईस्क्रीम सगळं.
हो हो, शेकोटी चालली आहे, थंडी वाजते खूप इकडे.
हो. आपल्या लग्नासारखंच की नाही?
उलट आपल्या लग्नात तर किती वेगळे वेगळे आयटम होते. ते तर त्यात तर निम्मे तर खाल्ले पण नव्हते मी तर <laughs> माझ्याच लग्नातले.
नाही, ते एक माणूस खाऊ शकत नव्हतं सगळं ना आपल्या
लय मोठं हॉटेल ते.
हम्म.
इकडे ना.
लय मोठं हॉटेल ते.
त्यांना नसतं दिलं बाप्याला रेटवलंच असतं.
चल चल.
काही नसतं दिलं तर.
तर काळा पण दिसत नाही.
बाप्या पुरंसं
हा.
हो हो.
नसतं दिलं तर त्यांनी तर.
हम्म.
त्यांच्याच गाववाल्याने त्यांना रेटवला असता.
हम्म.
हे बघ, हे नारायणपूरला घेऊन गेले होते काळ्याला
माहिती ह्याच्या समोरच नेले.
हम्म. हम्म.
गाडीत.
व्हिडिओ दाखव तिला.
काय?
हा व्हिडिओ दाखवा मला, नीट दाखवा व्हिडिओ.
उद्या आहे का?
बाबा, हा हे करतोय.
हो.
दिखो मेरा काल्या.
हो, कसली मीच नाही बघितली मग.
सोड ना त्याला.
नको बाबा.
डेंजर आहे.
त्याला सोड ना जरा, ते पण जरा शेकल.
एवढं तरी माझ्या अंगावर.
दर मी सोडते त्याला, तू पकडे. चल काळू, तुला सोडते, चल मी इकडे. ओ रे बाप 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 बाप, चल इकडे.
ती मी त्या हिची व्हिडिओ करून टाकली, त्याला 1,500 व्ह्यूज आलेत माझ्या ह्याला लगेच.
चल चल जरा इकडेच थांब जरा. हा तिथेच काळ्या जरा, तुला पण थंडी वाजत असेल. पळू नकोस तू.
दीदी काय आहे तुझं सर? कुणाचा चार्जर घेऊन चालला रे?
चौकात जरी गाड्या बघले गाड्या.
हाय कर. ते जाम मस्ती खोरे दिसत नाही.
इकडे कोण काय आहे ना?
मी असं फोन लावला.
चलो.
ते डेंजर आहे.